डोर बंद करा सर पूर्ण. नमस्कार. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का सांगा, म्हणजे आपल्याला सुरुवात करायला बरं. ओके, बघा खूप महत्वाचा विषय. आतापर्यंत मला असं वाटतं की स्पर्धा परीक्षेचं प्रिपरेशन करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी ज्या विषयावरती लक्ष घातलं पाहिजे, ज्याच्याबद्दल थोडी बहुत माहिती घेणं गरजेचं आहे, अशा पद्धतीचा हा महत्वाचा विषय आपण आज घेऊन आलेलो आहोत. ठीक आहे, यामध्ये बघा आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, कालच मराठा आरक्षणासंदर्भात काही घडामोडी घडलेल्या आहेत. मनोज जरांगे साहेबांनी आपलं उपोषण सोडलेलं आहे. ठीक आहे, खरं तर बघा ठीक आहे, पी एम सी ठाणे भरतीवर रिझर्वेशनचा काही परिणाम होईल का, ओबीसी मध्ये होईल का? ठीक आहे, बघा तुमचे सगळ्यांचे प्रश्न आपण घेऊ, पण ते प्रश्न घेण्याआधी सगळ्यात पहिल्यांदा आपल्या आजच्या सेशनचा जो कंटेंट आहे तो आपण थोडंसं बघू, कशा पद्धतीने ऍक्च्युअली हे वर्क होतंय, आत्ताचं आरक्षणाचा मुद्दा नेमका काय सांगतोय, कालचा जी आर काय सांगतोय, या गोष्टी थोड्याशा आपण बघणार आहोत. आणि याचा आरक्षणावरती कसा परिणाम होईल, आपल्या जाहिरातींवरती कसा परिणाम होईल, याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. आणि मग त्यानंतर तुमचे जे काही डाऊट्स असतील ते डाऊट्स आपण घेऊ आणि त्यानंतर आपण हे सेशन कन्क्लूड करू. अशा पद्धतीचं हे सेशन असणार आहे. ठीक आहे, बघा कालच्या या पूर्ण आंदोलनामध्ये प्रॅक्टिकली खरं सांगायचं झालं तर एका व्यक्तीला सगळ्यांनी काही ठराविक पॉइंट्सनुसार आपण मनोज जरांगे साहेबांचं तर शंभर टक्के कौतुकच आहे, तर मनोज जरांगे साहेबांचा एक आदर्श आपल्याला घ्यायचा आहे, तो कशाच्या बाबतीत घ्यायचा आहे, तर स्वाभिमान, चिवट वृत्ती आणि ध्येयशक्ती या तीन गोष्टी ज्या आहेत या माणसाकडे कुटकुटून भरलेल्या आहेत. बघा तुमच्या लक्षात येत आहे का, स्पर्धा परीक्षेमधल्या प्रत्येक विद्यार्थ्याकडे हे असलंच पाहिजे, म्हणजे ही चिवट वृत्ती असली पाहिजे इतक्या चांगल्या पद्धतीने, नाही मला हे मिळवायचंच आहे, मला पोस्ट मिळत नाही का मिळत नाही याचा एक हे असणं गरजेचं आहे. ते मनोज जरांगे साहेबांच्याकडून शिकण्यासारखी गोष्ट आहे. आपल्यासारखे स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे जेवढे लोक आहेत त्या प्रत्येकाने या गोष्टीवरती विचार करणं गरजेचं आहे. अशी एक गोष्ट आपल्याला त्यांच्याकडून मिळते. ठीक आहे, बघा आता आपण आहे ना मुख्य मुद्द्याला हात घालू की बाबा एक्झॅक्टली काल काय झालं, कोणतं जी आर प्रसिद्ध झालं आणि त्याच्या अगेन्स्ट काय आहे, आपल्याला काय मिळालेलं आहे, काय फरक पडणार आहे हे बघू. बघा, हैदराबाद गॅझेटियर मधले नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्याबाबत काल म्हणजे दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर चा मसुदा आपल्यापर्यंत प्रसिद्ध झालेला बघायला मिळतो. मग आता हा जी आर नेमका काय सांगतो? कालपर्यंत कदाचित आपल्याला ह्या गोष्टी माहिती होत्या, आतापर्यंत आपण ह्या गोष्टींचा विचार करत होतो की बाबा मनोज जरांगे साहेबांची मागणी आहे की बाबा हैदराबाद गॅझेटनुसार नोंदी लागल्या पाहिजेत किंवा हैदराबाद गॅझेटनुसार पूर्ण कारवाई झाली पाहिजेत, अशा पद्धतीच्या मागण्यांमध्ये ऐकत होतो. पण नेमकं हैदराबाद गॅझेट आहे काय, गॅझेट म्हणजे नेमकं काय, या गोष्टी आतापर्यंत आपण कधी या गोष्टींचा विचार नाही केला. सो थोडंसं आपण याच्याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊ. ठीक आहे, बघा गॅझेट म्हणजे नेमकं काय की ब्रिटिशांच्या काळामध्ये अठराशे एक्क्याऐंशीच्या जनगणनेच्या आधारावरती प्रत्येक जिल्ह्यानुसार प्रत्येक जिल्ह्याचं म्हणजे जिल्हा वाईज त्याच्यामध्ये एक डॉक्युमेंट बनवलं गेलंय, एक राजपत्रित डॉक्युमेंट ज्याला आपण म्हणतो, ज्याला आपण गॅझेट म्हणतो, असं एक गॅझेट बनवलंय ज्यामध्ये चौतीस व्हॉल्युम्स आहेत, थर्टी फोर व्हॉल्युम्स आहेत. या व्हॉल्युम्स मध्ये एक ब्रिटिश सरकारकडून ही पूर्ण माहिती संकलित केली गेलेली आहे आणि ही जी संकलित केलेली माहिती स्टोअर करून ठेवली गेलेली आहे. बघा आपल्याला माहिती आहे बऱ्याचशा ठिकाणी ब्रिटिशांच्या काळामधले पूल असतील, रस्ते असतील, या सगळ्यांची माहिती जशी संकलित केलेली आहे तशी पर्टिक्युलर एरियामधली त्या एरियामध्ये लोक कोणती आहेत, जातीनी आहे, त्यांची जनगणना कशी होती किंवा तिथल्या जमिनीचा पोत कसा होता किंवा तिथला राज्यकारभार इंग्रज कशा पद्धतीने चालवत होते, अशा पद्धतीचे एक डॉक्युमेंट जे रेडी करून ठेवलं गेलेलं आहे त्याला आपण गॅझेट म्हणतो. ठीक आहे, मग आता यातलं हैदराबाद गॅझेट जे आपण म्हणतोय तर हैदराबाद गॅझेट म्हणजेच काय आहे, तर हे जे चौतीस व्हॉल्यूम आहेत त्यामधल्या पाचव्या व्हॉल्यूमला ज्याला आपण निजाम डोमिनियन म्हणून ओळखलं जातं, तर त्याच्यामध्ये याची नोंद केली गेलेली आहे की मराठवाड्यामधल्या टोटल अठरा जिल्हे शहात्तर तालुके अशा याच्यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. तर याच्यामधली जी नोंद आहे त्यामध्ये हैदराबाद गॅझेटमध्ये सुद्धा अशी नोंद आहे की कुणबी सोळा लाख आणि मराठा तीन लाख ही अठराशे एक्क्याऐंशी नंतरच्या जनगणनेचे आहेत, लक्षात घ्या. आणि आत्ता जे सांगितलं जात आहे हैदराबाद गॅझेटियरच्या अगेन्स्ट जे आपल्याला आरक्षणाचा मुद्दा जो आहे त्यामध्ये काय मेन्शन केलेलं आहे की त्या नोंदी बस पकडून त्या नोंदींच्या अनुसार मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे. शंभर टक्के मराठ्यांना याचा फायदा नक्कीच होईल. ठीक आहे, पण मग आता याच्यामध्ये नेमकं कशा पद्धतीने वर्क होणार आहे हे बघू आपण. ठीक आहे, इथं शासन निर्णय काय सांगतोय बघा, इथं काय सांगितलंय, हैदराबाद गॅझेटियर मधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी आणि कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी चौकशी करून सक्षम अधिकाऱ्यास सहाय्य करण्यासाठी एक समिती स्थापन केली आहे. आणि त्या समितीचे सदस्य कोण कोण आहेत? ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी असे तीन सदस्यीय समिती प्रत्येक ठिकाणी आपल्याला तयार करण्यासाठीचा निर्णय दिला गेलेला आहे. तसंच बघा, आता अजून एक महत्वाची गोष्ट काय आहे की मराठवाड्यामध्ये यापेक्षा जास्त प्रमाणात कुणबी मराठा समाज असून त्यांना जात प्रमाणपत्र द्यायचे आहे. त्याकरता या समितीला काय केलेलं आहे की बघा, इथं हैदराबाद, सातारा, बॉम्बे गॅझेट लागू करण्याच्या अनुषंगाने काय केलंय त्यांनी, या समितीला एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतचा वेळ दिलेला आहे. हा वेळ कधीपर्यंत आहे? कालच्या एका निर्णयामध्ये आपल्याला समजतंय की एक महिन्यामध्ये हे गॅझेट लागू करायचं आहे, पण या समितीला दिलेला वेळ कधीपर्यंत आहे? एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. ठीक आहे, म्हणजे मराठा आरक्षणाबाबतचा ऍक्च्युअल निर्णय होण्यासाठी किंवा नेमकं कोण याच्यामध्ये येणार आहे हे समजण्यासाठी आपल्याला एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतचा वेळ लागणार. मग याच्यामध्ये अजून एक महत्वाचा विषय असा आहे की या कागदपत्रांमध्ये गॅझेटियरमध्ये सन एकोणीसशे एकवीस व एकतीस या म्हणजे दर दहा वर्षांनी आपली जी जनगणना होते अठराशे एक्क्याऐंशी, एक्क्याण्णव, एकोणीसशे एक अशा पद्धतीने दोन हजार एकवीस, एकोणीसशे एकवीस आणि एकोणीसशे एकतीस साली यांच्या ज्या नोंदी आहेत त्या कुणबी किंवा कापू अशा समाजाने हे केलेलं आहे. म्हणजे ज्यांची कुणबी म्हणून नोंद आहे त्यांना आपण कुणबी म्हणून दाखला देणार दिला जाणार आहे. ठीक आहे, मग हे ज्यावेळेला कुणबी म्हणून दाखला दिला जाईल तेव्हा ते ओबीसी मधून गृहीत धरले जाते. ठीक आहे, मग आता पुढची सिच्युएशन काय आहे बघा, याच्यामध्ये परत आपल्याला काय दिसतंय की ज्या विद्यार्थ्यांच्याकडे जे भूधारक तसेच भूमिहीन शेतमजूर पद्धतीने असतील तेरा दहा एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी किंवा त्यांचे पूर्वज स्थानिक क्षेत्रामध्ये राहत असल्याबद्दल त्यांना प्रम-, प्र-, प्रतिज्ञापत्र सादर करायचं आहे. आणि हे प्रतिज्ञापत्र कसं सादर करायचं आहे? या प्रतिज्ञा अनुषंगिक पुराव्यांसहित सक्षम अधिकाऱ्यांसमोर. दुसरी गोष्ट काय आहे की नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र मिळाले असल्यास किंवा त्यांचा दावा करणारे असल्यास नातेसंबंधातील कुळातील असून कुणबी असल्याचे प्रतिज्ञापत्र देण्यास ते तयार असल्यास, म्हणजेच जे व्यक्ती तुमच्या नातेसंबंधातले आहेत त्या नातेसंबंधांमधले जे व्यक्ती आहेत ते नातेसंबंधातले व्यक्ती जर तयार असतील तुम्हाला दाखला देण्यासाठी तरच त्यांच्या आधारे तुम्हाला इथं कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे. ठीक आहे, मग आता ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळेल ते सगळे असंही ते सगळे लोक डायरेक्टली आपल्याला कुठं बघायला मिळतात तर ओबीसी मधून आरक्षण घेताना दिसतात. ठीक आहे, मग हा झाला आपला जी आर. मग याचा आपल्या सध्याच्या परीक्षांवरती नेमका काय परिणाम होणार आहे? बघा, थोडंसं विचार केला तर तुम्हाला ही गोष्ट लक्षात येईल. आता बऱ्याचशा परीक्षा ऑलरेडी काही परीक्षांच्या जाहिराती आलेल्या आहेत, त्यांच्या परीक्षा शेड्यूल आहेत. जसं कल्याण डोंबिवली मला वाटते नऊ तारखेला आहे. ठीक आहे, प्रिलिम्सची परीक्षा आपली साधारणपणे अठ्ठावीस सप्टेंबरला आहे. मग या सगळ्या परीक्षांचं नेमकं होणार काय? जसं आता एटीपी सारखी जी परीक्षा आहे त्यांची परीक्षा झालेली आहे, मग त्यांचं पुढं काय होणार आहे किंवा परत या जागा पुढे जाणार का? आता इथं तर बघितलं तर आपण एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतचा वेळ आहे. बघा, यामध्ये इथून पुढच्या ज्या डिस्कशनमध्ये मी कधीही याच्यामध्ये कुठलीच गोष्ट प्रमाणबद्ध पद्धतीने सांगत नाही किंवा माझं कोणतंच वाक्य हे प्रमाण असणार नाही. हे फक्त अंदाज आहे आणि हे अनालिसिस आहे. याच्या थ्रू याच्यामध्ये बरेचसे चेंजेस होऊ शकतात याची कल्पना आपल्याला असली पाहिजे. आपण फक्त त्याचा अंदाज बांधतोय की हे नेमकं काय होऊ शकतं या संदर्भात. बघा, फ्रँकली स्पीकिंग आता जर बघायचं झालं तर याच्यामध्ये अजून एक महत्वाचा मुद्दा आहे की विद्यार्थ्यांना वाटतं की आपलं जे परीक्षा आहे त्या पुढे जाणार का किंवा डेट्स पुढे जाणार का? जर अशी सिच्युएशन झाली तर विचार करा, एकतीस डिसेंबर एकतीस डिसेंबर पर्यंत जर एकतीस डिसेंबर पर्यंतचा वेळ दिला गेलेला आहे, कशासाठी दिला गेलेला आहे की या सगळ्यांच्या नोंदी घेऊन त्याची खातरजमा करण्यासाठी. मग एकतीस डिसेंबर नंतर त्याचा कायदा तयार होणार का, त्याचा लॉ तयार होणार का, त्याचं गॅझेट तयार होणार का? तर असं नाहीये. नोंदी कोणाच्या घ्यायच्या ते एकतीस डिसेंबर पर्यंतचा वेळ दिला गेलेला आहे, पण याच्यासाठीचं गॅझेट आपलं जवळपास एक महिन्यामध्ये तयार केलं जाणार आहे. आपल्याला जो वेळ दिला गेलेला आहे या आरक्षणानुसार ते आहे एक महिन्यामध्ये. मग त्यानंतर त्यामध्ये मुलांना नोंदी मिळतील, मग त्यांना प्रमाणपत्र मिळतील, मग त्यांना चेंज करण्यासाठी ऑप्शन असेल का? जर असं झालं तर असं समजा की पुढचे चार पाच महिने काहीच होणार नाही, पण असं काहीच होणार नाहीये. कारण बघा, आता आपल्याला ही जर गोष्ट माहिती असेल की दोन हजार एकोणीसला जो डिले झाला तो कशामुळे झाला, तर दोन हजार एकोणीसला बघा आपल्याला कोणतीही एक जाहिरात येते तेव्हा एखादी जाहिरात ज्यावेळा आपण बघतो त्यावेळेला इथं वरती एक आरक्षणाची पद्धत असते आणि खाली पद्धत असते. याच्यामध्ये काय असतं तर इथं अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, त्यानंतर D T A, D T N T B वगैरे ह्या सगळ्या गोष्टी लिहिल्या असतात. याला आपण म्हणतो सामाजिक आरक्षण. याला काय म्हणतो? सामाजिक आरक्षण. ठीक आहे. आणि इकडं जर बघितलं तर त्यामध्ये महिला, सर्वसाधारण, त्यानंतर खेळाडू हे जे आहे याला आपण म्हणतो समांतर आरक्षण. ठीक आहे. दोन हजार एकोणीस ला जे झालं त्यामध्ये काय सिच्युएशन होती की या सामाजिक आरक्षणामध्ये एसईबीसी म्हणजे सामाजिक व शैक्षणिक बॅकवर्ड क्लास किंवा ज्याला आपण म्हणतो सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्ग, अशा पद्धतीचा एक कॉलम ऍड झाला. ठीक आहे, आणि त्यामुळं पूर्ण बिंदू नामावली चेंज झाली, पूर्ण बिंदू नामावली चेंज झाली. पण इथं जर बघितलं तर इथं चेंज होऊ शकत नाही, कारण सामाजिक आणि एसईबीसीचं आरक्षण आहे ते राहणार आहे. फक्त आता ते आरक्षण कॅन्सल होणार का? मग मराठा लोकांना दिलेलं आरक्षण तर आहेच ना, ठीक आहे. पण मग जे मराठ्यामधून कुणबीमध्ये जातील ते कुणबीमध्ये जातील, पण मग इथं ओबीसीचं आरक्षणचं पर्सेंटेज चेंज झालंय का? नाही. त्यामुळं ही नाम बिंदू नामावली चेंज होणार नाही. त्यामुळं याच्यासाठी लागणारा जो वेळ आहे तो असा वेळ लागणार नाही. ठीक आहे. दुसरी गोष्ट याच्यामध्ये बघा, आता हे जे आरक्षण आहे या आरक्षणामध्ये जो आजचा आपला महत्वाचा मुद्दा आहे तो परीक्षांवरती काय इम्पॅक्ट होणार त्याच्याबद्दल आपण बोलतोय. आरक्षणाचे तर खूप सारे मुद्दे आहेत ज्याच्यामध्ये वंशावळ चेक केली जाणार आहे. वंशावळ चेक करत असताना पितृ म्हणजे वडिलांच्याकडून जे असणार आहे तीच ग्राह्य धरली जाणार आहे, आईकडून धरली जाणार नाही, अशा पद्धतीचे खूप सारे मुद्दे त्याच्यामध्ये आहेत. ठीक आहे. पण आता यामध्ये बघा, इथं सामाजिक आरक्षणामधला एसईबीसीचा जो वर्ग आहे तो रिमूव्ह होण्याचे चान्सेस कमी आहेत. ठीक आहे. त्यामुळे इथं जो आहे इथं काही चेंज होणार नाहीये. चेंज कुठं होतोय की ओबीसी मध्ये जाणारा वर्ग आहे तो जास्त होतोय. ठीक आहे. त्यामुळं परीक्षांच्या बिंदू नामावलीमध्ये कुठं फरक पडेल असं मला तरी वाटत नाही. ठीक आहे. त्यामुळं कदाचित असं होऊ शकतं MPSC राज्यसेवा प्रिलिम्स जी आहे किंवा इथून पुढे येणाऱ्या ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षा त्याच वेळेला होतील. फरक कुठं पडेल? रिझल्टमध्ये पडेल. त्यामुळे कदाचित तिथं थोडासा वेळ लागू शकतो. हा, काही ठराविक ठिकाणी जर ह्या नोंदी, आता तुम्ही बघा ह्या नोंदी जर आत्ता चेंज करायच्या ठरवल्या तर या नोंदी चेंज करून त्यांच्यामध्ये प्रमाणपत्र देण्यासाठी लागणारा वेळ जवळपास चार पाच महिन्यांचा आहे. इतके दिवस परीक्षाच होणार नाहीत का? असं होणार नाही. परीक्षा रेग्युलरली होत राहतील, वेगवेगळ्या परीक्षा येत राहतील. पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये खूप साऱ्या परीक्षा येणार आहेत. याच्यामध्ये राजकीय उलाढाली खूप साऱ्या होणार आहेत. ठीक आहे. त्यामुळं त्या गोष्टींवरती अवलंबून न राहता आता आपलं जे काही काम असेल ते काम हेच असेल की आपला जो अभ्यास चालू आहे, जसा चालू आहे तो तितक्याच जोमाने अधिक चांगल्या पद्धतीने केला गेला पाहिजे. बरेचदा काय होतं की आरक्षणामुळे परीक्षा पुढे जाईल, आपण निवांत राहू, असं करून नाही चालणार आहे. ठीक आहे. कारण परीक्षा पुढे जाण्याचे चान्सेस सध्या तरी मला दिसत नाहीयेत. कदाचित पुढे जाऊन याच्यामध्ये अजून काही चेंज झालं, एसईबीसीचं आरक्षण रद्दच झालं तर काही चान्सेस होऊ शकतात, पण त्याचे चान्सेस कमी वाटतात, कारण सामाजिक आरक्षणामध्ये इथं कोणताच बदल होताना दिसत नाहीये. ठीक आहे. त्यामुळं आत्ता जर काही सिच्युएशन असेल तर बघा, याचा जर खूप निगेटिव्ह इम्पॅक्ट जर बघितला, जर हे पुढे गेलं तर लक्षात घ्या, जेवढ्या सरळ सेवांच्या जाहिराती येणार होत्या त्या सगळ्या जाहिरातींसाठी डिले होईल.
आणि जर त्या जाहिरातींसाठी जर वेळ गेला तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून सगळ्या जाहिराती MPSC घेणार आहे. त्यामुळे आपल्यामधले बरेचसे बांधव जे आहेत हे ऑलरेडी प्रयत्न करतायत की ह्या सगळ्या जाहिराती डिसेंबरच्या आधी आल्या पाहिजेत. ठीक आहे, जर मुदतच एकतीस डिसेंबर पर्यंत दिले आणि हे जर चेंज होणार असेल तर एकतीस डिसेंबरच्या आधी येतील का, तर असं होणार नाही. पण मला माझ्या माहितीनुसार सामाजिक आरक्षणामध्ये बदल होणार नाही, त्यामुळे जाहिरातींमध्ये काही बदल होईल असं वाटत नाही. त्यामुळे या जाहिराती वेळेतच होतील. सो माझा तुम्हाला प्रत्येक विद्यार्थ्याला असा सल्ला असेल, जाहिरात येईल तेव्हा येईल, कदाचित दोन महिने उशिरा येईल किंवा लवकर येईल, पण आत्ता आपण सगळ्यांनी एकत्र येऊन खूप जोमाने अभ्यास केला पाहिजे, चांगला अभ्यास केला पाहिजे, जेणेकरून लवकरात लवकर आपल्याला पोस्ट घेता येईल. ठीक आहे, बघा अजून एक महत्वाची गोष्ट याच्यामध्ये अशी आहे की एक जो कन्सर्न असतो, आता सरळ सेवेच्या परीक्षांच्या बाबतीत बऱ्याच मुलं म्हणतात सर MPSC पुढे जाऊन आपली परीक्षा घेणार आहे तर याच्यामध्ये काही बदल होणार आहे का? म्हणजे इनफॅक्ट फ्रँकली स्पीकिंग हा प्रश्न मला भरपूर वेळा ऐकायला मिळालेला आहे मागच्या आठ दिवसामध्ये, आठ दहा दिवसामध्ये. कारण चौदा वर्षाचे चौदा वर्ष पूर्ण झाले, त्यामुळे आपण एक बॅच लॉन्च केलेली आहे आरंभ वन पॉईंट झिरो, तुम्हाला माहितीच असेल. बघा ही आरंभ वन पॉईंट झिरो नावाची ही आपण बॅच लॉन्च केलेली आहे, ज्याचा आज शेवटचा दिवस आहे. ठीक आहे, या बॅच मध्ये आपण काय केलं होतं तर चार हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये पूर्ण जी आपली बॅच आहे ही बॅच आपल्याला इथं दिली गेली होती. तर विद्यार्थ्यांचे मला असे प्रश्न होते की सर ही जी बॅच आपण घेतली पण आता दोनच महिने राहिले, दोन महिन्यानंतर मग जर परत आपली जर कुठली परीक्षा MPSC ने घेतली तर आम्हाला याचा फायदा होणार का? लक्षात घ्या मित्रांनो, ही I I टीची बॅच आहे. I I टीची बॅच शिकवत असताना इतकं डिटेलमध्ये शिकवलं गेलंय की परीक्षा कुणी घेतली ह्याचा कन्सर्नच नाही राहणार. मग ते टीसीएस घेऊ दे, आयबीपीएस घेऊ दे, MPSC घेऊ दे, बट ऑब्वियस या ह्याचा तुम्हाला शंभर टक्के फायदा होणार. आज शेवटचा दिवस आहे या ऑफरचा, उद्यापासून परत ही फीस सतरा हजार प्लस जीएसटी होणार आहे, म्हणजे टोटल परत वीस हजार रुपये तुम्हाला भरावे लागणार आहे. पण ही जी बॅच आहे ती इतकी चांगली आहे की महाराष्ट्रातल्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी ती घेतली पाहिजे. मग भले तो स्पर्धा परीक्षेचं प्रिपरेशन करत जरी नसेल तरी स्वतःचे कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी त्यांनी ही बॅच घेतली पाहिजे, अशा पद्धतीची ही बॅच. ठीक आहे, बघा, आणि त्यामुळेच मला असं म्हणायचं आहे की पुढच्या दोन अडीच महिन्यामध्ये खूप साऱ्या जागा येतील. ठीक आहे, खूप साऱ्या जागा येतील, त्या जागांसाठी आपण आत्तापासून प्रिपेअर असलं पाहिजे, आपला अभ्यास कंटिन्युअस चांगला असला पाहिजे. बघा, जागा पुढे जातील किंवा एक्झाम पुढे जाईल नाही जाईल या गोष्टी नंतरच्या आहेत. आत्ता सध्या आपल्याला फोकस राहायला पाहिजे अभ्यासावरती. मागच्या दोन तीन दिवसामध्ये मी चेक करतो विद्यार्थ्यांची अभ्यास करण्याची मेंटॅलिटीच बिघडलेली आहे. तर खरंच जागा येणार आहेत का, एक्झाम वेळेत होणार आहे का, एक्झाम पुढे जाणार का, पुढे गेली तर किती पुढे जाईल, अशा गोष्टींच्या चर्चा चालू आहेत. अभ्यास राहिला बाजूला, पंधरा वीस दिवसांवरती परीक्षा आहे प्रिलिम्सची आणि त्या ठिकाणी मुलं याच गोष्टींमध्ये गुंतून राहिलेली आहेत. आणि म्हणून मी आज हा महत्वाचा व्हिडिओ घेतलेला आहे. माझ्या दृष्टीने या परीक्षा पुढे जातील असं दिसत नाही.
त्यामुळं ह्या मराठा आरक्षणाचा विषय आणि आपल्या एक्झाम याच्यामध्ये काही फरक पडेल असं वाटत नाही. ठीक आहे, ओके. हे फक्त माझं मत होतं, ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवलंय. आणि माझ्या दृष्टीने जरांगे साहेबांच्याकडून आपल्याला जी गोष्ट घ्यायची आहे ती नक्कीच घेतली पाहिजे, ती म्हणजे स्वाभिमान, चिवट वृत्ती आणि ध्येयासक्ती. बट ऑब्विस स्वतःची पोस्ट मिळाल्याशिवाय मी शांत बसणार नाही, हे तुमचं नेचर असलं पाहिजे. ठीक आहे सर, आता मी एस सी बी सी आहे आणि माझं ओबीसी आता सर्टिफिकेट निघेल, मग मी ओबीसी कॅटेगरी कधी बदलायची? झालेल्या एक्झामचं काय? जरा नीट वाचा सर, वंशावळ चेक करूनच मिळेल. शंभर टक्के वंशावळ चेक करूनच मिळणार आहे. ठीक आहे, एस सी बी सी आहे, माझं ओबीसी सर्टिफिकेट निघेल, मग मी ओबीसी कॅटेगरी कधी बदलायची? कॅटेगरी चेंज करण्याचा जो ऑप्शन असेल तो निकाल लागण्याआधी आपल्याला दिला जाईल, पण परीक्षा घेतल्या जातील असं माझं स्पष्ट मत आहे. ठीक आहे, आधी वीस हजारला दिली, मग आता सहा हजारला, उद्यापासून परत वीस हजारला, उद्यापासून पुन्हा वीस हजारला. ही फक्त चौदा दिवसांसाठीची ऑफर होती. तर मागच्या राजसेवा परीक्षा आणखी आरक्षणामुळे गोंधळात आहे, त्यांचं मूळ ओबीसी आलं की वेळ द्यावा लागेल. सर टीएमसीचा पेपर कधीपर्यंत होईल? बघा, वेळ तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी द्यावाच लागेल. ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा पेपर लवकरच होणं अपेक्षित आहे, कदाचित नेक्स्ट मंथमध्ये किंवा त्याच्या नेक्स्ट मंथमध्ये, म्हणजे साधारणपणे मला असं अपेक्षित आहे ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा ऑक्टोबर एंड किंवा नोव्हेंबरच्या सेकंड वीकमध्ये पेपर होणं अपेक्षित आहे. ठीक आहे, एटीपी एक्झामच्या रिझल्टवर इफेक्ट होऊ शकतो का? बघा, खरंच सांगू का, एटीपीची एक्झाम पण झाली, आता फक्त राहिला फक्त इंटरव्ह्यूचा पोर्शन. जोपर्यंत एखादा कायदा किंवा एखादा मसुदा तयार होऊन इम्प्लिमेंट होत नाही त्याच्या आधीचे सगळे निर्णय वेगळे असतात आणि त्याच्या नंतरचे वेगळे असतात. ठीक आहे, दोन हजार एकोणीसला हा चेंज झाला होता, कारण त्यामध्ये दोन हजार वीसला हा एकोणीसला हा चेंज झाला होता, कारण त्यामध्ये सामाजिक आरक्षणामध्ये बदल झालेला आहे. ठीक आहे, याच्या व्यतिरिक्त कुणाला आणखीन काही विचारायचं असेल, काही डिस्कशन करायचं असेल तर इथं दोन नंबर दिलेले आहेत, या नंबरवरती कधीही कॉन्टॅक्ट करू शकता, डायरेक्टली माझ्याशी कनेक्ट होऊन जाईल. समजा एखादा नंबर बिझी लागला तर दुसऱ्या नंबरवरती कॉल करा, येऊन जाईल. ठीक आहे, तुम्हाला अजूनही काही शंका असेल, काही गोष्टी विचारायच्या असतील तर या व्हिडिओच्या या व्हिडिओमध्ये खाली कमेंट करा हा व्हिडिओ संपल्यानंतर, आणि त्या तुमच्या मुद्द्यांवरती आपण पुढचा व्हिडिओ नक्कीच घेऊन येऊ. ठीक आहे, धन्यवाद. Thank you very much.